बरोबर.
मग या घरात राहिलो असतो का एवढ्या पडक्या घरात? आता पडते का हो काय माहित नाही बरं.
तेच भ्या वाटतंय, रात्री एखाद्या वेळी तुळी बिळी खाली पडली तर काय करायचं?
पडणार की काय? दोन वेळा पुराण पाणी खाल्लं या घरानं आमचं, ते पडलेच.
त्यामुळं जय हिंद, जय भारत. आज अशा एका व्यक्तीजवळ आलेलो आहे की ज्या व्यक्तीच्या हातामध्ये सरस्वतीचा वास आहे. म्हणजे ही चित्र आपण पाहू शकता ज्या व्यक्तीने काढलेली आहेत. त्याचबरोबर नवनिर्वाचित आमदार झालेले आमचे अशोकराव माने साहेब यांचं चित्र सुद्धा यांनी काढलेलं आहे. तर असंच मी बसलेलो आणि मला एका माझ्या मित्राने सांगितलं की असा एक निलेवाडी गावामध्ये जे पूरग्रस्त म्हणून गाव ओळखलं जातं कोल्हापूर जिल्ह्यातलं, दरवर्षी या गावामध्ये पाणी येतं आणि या गावातील लोकांना विस्थापित व्हावं लागतं, बाहेर जावं लागतं. तरी पण आपल्या गावाशी नाळ जुळल्यामुळे ही लोक बाहेर जात नाही आहेत. आणि याच गावामध्ये असणारा संजय सुतार त्यांचा मुलगा तिथं आहे, तो मुलगा बघू शकता. आणि याच व्यक्तीला 2012 साली यांचा अपघात झाला आणि अपघात झाला तर काय पुढे घटना घडल्या या ह्यांच्या मुखातूनच आपण ऐकायचं आहे. तर यांच्याजवळ आम्ही आलेलो आहे. एक गरीब परिस्थितीमध्ये असणारे व्यक्तिमत्व, ज्यांना पैसा नाही म्हणून यांना घर बांधायचं राहिलेलं आहे, भावाच्या घरात राहतोय माणूस, असा व्यक्ती भरपूर मोठमोठ्या लोकांची चित्र छायाचित्र काढण्याचं कार्य केलेलं आहे. मोठमोठ्या लोकांची माहिती सुद्धा आहे, पण अजून कुठल्या लोकांची यांना मदत झालेली नाही. असा अपंग असणारा व्यक्ती संजय सुतार यांच्याजवळ आलेला आहे आणि त्यांच्याकडून थोडासा इतिहास जाणून घ्यायचा. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार. थोडस तुम्ही सांगा, आता मी तुमचं बालपण विचारत नाही किंवा काही नाही, की तुम्ही ऍक्सिडेंट होण्या अगोदर तुमचं कार्य काय होतं साहेब?
हा. हा हा.
तुम्ही चित्रच काढत होता का पहिल्यापासून?
होय होय, पेंटिंगच करत होतो अगोदर.
पहिल्यापासून करत होता.
पहिल्यापासून.
मग ही तुमच्या आता हात तुमचा अपंग झाला, तुम्ही हातापायानं अपंग आहे, बरोबर?
होय, बरोबर.
ही कसा प्रसंग आला, काय झालं साहेब?
हा, मी कामावरून बाईकवरून येत असताना समोरून गाडी आल्यामुळं मी गाडी माझी पलटी झाली.
हा, कुठली गाडी होती?
टू व्हीलर होती माझी.
बर, पलटी झाली.
त्याच्यामुळं मानावरती पडल्यामुळे, मागलं उलट पडल्यामुळे मानेला थोडासा मार लागला, पण आतल्यात माझ्या तुमची शिर फक्त जरा दबली.
हा हा हा.
त्याच्यामुळं पूर्ण शरीरातला जी पॉवर असते पूर्ण निकामी झाली.
निकामी झाली.
हम्म.
बरं, मग परत काय झालं?
त्यानंतर तेव्हापासून तिथूनच मला उचलून आणलंय. ते आजपर्यंत मी असंच उचलून आणलंय, तसं बसवलंय. ते आजपर्यंत मी 12 वर्ष झालं मी बसूनच आहे.
बरोबर आहे. मग 2012ला ज्यावेळी तुम्हाला ऍक्सिडेंट झाला त्यावेळी तुमच्या परिवारात कोण कोण होतं तुमच्या बरोबर?
हम्म. त्यावेळेला माझा मोठा भाऊ, वहिनी, आई
हा हा.
पत्नी, हा मुलगा लहान होता.
हा. हा कितीला होता?
हा देवाला दुसरीला असेल.
दुसरीला होता.
हा दुसरीला होता त्या.
बर, मग काय, मग हे झाल्यामुळे तुम्ही पूर्ण निकामी झाला?
पूर्ण निकामी शरीर झालं. चालता फिरता पूर्ण याचं बंद झालं, सगळं जाग्यावरच आहे.
बर, तुमची पत्नी तुमच्याजवळ का नाही आता? इथे आम्ही बघतोय तर नाही आहे पत्नी जवळ.
पत्नीनं एक 2-3 वर्ष सेवा केली, नंतर कंटाळा आला, सोडून मन लागना, मग ती गेली सोडून.
सोडून गेली. बर, मग सोडून तुम्हाला गेल्यानंतर हे पोरगं एवढं सोन्यासारखा तुमचा मुलगा, त्या मुलाची सुद्धा काळजी केली नाही त्या बाईनं?
काळजी केलीच नाही ना. काळजी असती तर मग एक साधा फोन तर केला असता ना. आजपर्यंत तिने कधी एक फोन लावलेला नाही. निदान मला राहून दे, निदान त्या मुलग्याला तर करायला पाहिजे. निदान बाळ कसं आहे किंवा काय, काही नाही.
होय की, पण ह्या पोरानं काय केलंय हो? हा, हे तर कळायला पाहिजे. बरं, मला एक सांगा की म्हणजे तुम्ही अपंग झाला म्हणूनच तुम्हाला सोडून जाण्याचा योग आला?
सोय आपण झालो म्हणूनच.
हे उदाहरणच आहे की साहेब, फार मोठमोठे लोक आजपर्यंत अशी झालेली आहेत, पण ह्यातून सुद्धा तुम्ही हार मानलेली नाही. तुम्ही स्वतः तुम्ही चित्र वगैरे काढत असताय कायम, काय नाही काय करत असताय.
हार नाही मानले होय. बसून दिवस जाईनात. बसल्यामुळं शरीर निकामी व्हायला लागलं, पूर्ण जखमा वगैरे व्हायला लागल्या बसून.
बर.
मग त्याच्यात मग काय करावं, आपल्याला कला एक होती, जमते का बघूया, जमतंय बघूया, रोज असं कॅलेंडर बघतोय, फोटो बघतोय घरातलं, आपल्याला काय जमत नाही बोटात धरून बघूया म्हणून मी प्रयत्न केला.
असं व्यवस्थित बस. हा.
मित्रांना सांगितलं, माझ्याकडे कलर वगैरे काय नाही, पैसे नाहीत, मला कलर थोडंसं आणून दे.
हं.
मग मित्रांनो मला कलर आणि कागद पेपर आणून दिले.
हं.
सुरुवातीला मी स्केच चालू केलं पेन्सिलनं, दोन बोटामध्ये धरा येत नाही तरी पण मी धरून चालू केलं.
हं.
त्यानंतर हळूहळू म्हणलं कलरमध्ये बघूया.
हं.
मग पहिलं चित्र मी घेतलं सावकर साहेबांचंच, एकदम प्रसिद्ध फुलमध्ये झालं ते.
हं. विनयरावजी कोरे साहेबांचं.
त्यावेळेला माझ्याकडे मोबाईल पण नव्हता.
हा.
दुसऱ्या मोबाईलवरनं मी ते फेसबुकला वगैरे टाकलेलं.
क्या बात आहे, क्या बात आहे. ते चित्र फार जबरदस्त झालं तुमचं.
<chuckles> तिथूनच माझी मी करिअरला सुरुवातच केली. सावकर साहेब येऊन गेलेत, मला आशीर्वादच मिळाला त्यांचा.
हा.
त्यांनी मला डोक्यात लगेच आयडिया झाली ती की आता आपण ह्यातच करिअर करायचं, काय होऊ दे आता चाललं फिरणं.
पण अपंग आहे तुम्ही तरी सुद्धा तुम्ही आता करिअर करताय, म्हणजे तुम्ही लढाई करताय, फाईट करताय तुम्ही.
करायलाच पाहिजे, आता पर्याय नाही. पुढे जर सगळं हे मांडलेलं आहे, हे मुलगा एकच आहे आणि मुलासाठी करायला नाही कुणासाठी करायचं. आपण बी काय केलंच नाही, उद्या मुलगा मला म्हणायला नको नाही काय मला कोणी केलंच नाही किंवा काय
आता काय करणार, तुमचा अपघाती झालेला आहे. तुम्ही का जाणून केलंय का?
नाही.
जाणून टक्कर मारल्या गाडीला?
नाही, अपघातच झाला तो.
हा अपघातच होता ना. आणि अपघात झालेला असताना जर तुमच्या ही संकट आला असेल तर तुम्हाला सोडून कोण जात असेल, तुमची पत्नी तुम्हाला सोडून जात असेल, हे दुर्दैव आहे.
होय, दुर्दैव आहे.
याची परतफेड त्यांना सुद्धा ही करावी लागणार आहे.
लागणार की, लागणार लागणार.
हे लक्षात ठेवा, हे विसरून चालायचं नाही.
नाही.
एक असते जाणून बुजून, हे तुम्ही जाणून बुजून केलंय का?
नाही.
तुमच्या बाबा भांडणं होऊन झालंय का?
नाही.
नाही. मग हे त्यामुळे तुमचा अपघात झालेला आहे.
काहीच नाही.
अहो, ह्या मुलाची तर काळजी घ्यावी. एवढं मुलग्याला मी बघितलं, मला फार हृदयात भरला असं मुलगा आहे तुमचा.
होय.
साहेब, मग तुमचं जेवणाचं कसं असतं साहेब? तुझा मुलगा जेवण करून घालतो असं मला समजलं.
होय, ते करावं लागतंय थोडं. मग आमच्या वहिनी डबा आणत्यात शाळेत तिकडून.
हा.
पारगावला राहायला त्यांचं घर आहे.
हा.
मग त्यांचं हे घर पडल्यामुळे इथं राहायला सोय नसल्यामुळे ती पारगावात राहतात. मग तिकडून डबा आम्हाला येतोय, सकाळी जेवण येते, संध्याकाळी तेच गरम करायचं, खायचं.
आणि कधी पोरग म्हणते मी पण भाकरी केलती पप्पाची कधी कधी.
मग काय खराब झालं काय तर मग ते करावंच लागते आम्हाला, पर्याय नाही.
करतेस?
गॅस वगैरे आहे सगळं, भांडे आहे सगळं.
मग तुला दुःख वाटत नाही का रे?
<laughs>
हा, आता नववीला आहेस ना? मग तू आता तू बाबाजवळ थांबणार का नाही, का तू पण सोडून जाणार बाबाला? का जा ना आता, काय अपंग आहेत ना बाबा आपले, तुझ्यासाठी करतात ना काय तर. आयुष्यात कधीच अशा व्यक्तींना सोडून जायचं नाही बाळ. याचा आशीर्वाद बेसिक ह्या जन्मात नाही मिळत, पण पुढच्या जन्मात मिळतो, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. तर मला एक सांगा, तुम्ही आता एवढी मोठी पेंटिंग बनवता, मला तर केसरकरांचं पेंटिंग बनवलं होतं.
होय, बनवलं की.
मग आपला कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते केसरकर साहेब, परत तुम्ही सावकर साहेबांचं बनवलं, आता अशोकराव माने साहेबांचं बनवलं.
बनवलं की.
तर तुम्ही पेंटिंग जेव्हा बनवता, त्यांना देता, त्या तुम्ही म्हणजे असं जेव्हा बाहेर तुम्ही हे करताय तर पेंटिंग काय प्राईज मिळतो तुम्हाला?
हो, देतात कोण काय देतात, कसं असेल तसं काय आपण लय जास्त म्हणजे प्रेस करत नाही.
हा.
बसून बी दिवस जातोयस.
हा.
कामात पण केलं तरी कामात दिवस बी जातोयस.
मग तुमची दिनचर्या चालली पाहिजे साहेब. फाटकी चड्डी आहे तुमच्या अंगावर, फाटका शर्ट आहे, ही साधी तुमचं बेड आहे हे.
हा. <laughs> काय करायचं, लय अपेक्षा लयची नाही आहे हो.
हा?
थोडंफार तेवढं आपलं जीव जगापुरतं हाय मिळतंय, त्यातच करिअर करायचं.
होय की, पण हे कसं म्हणजे एखादी गोष्ट पाहिजे असेल तर कसं व्हायचं?
आहे आता चालू आहे, आता हळूहळू पुढं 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 जायचं प्रयत्न चालू आहे. आता काय कसं होईल तसं नशिबाई साथ आतापर्यंत त्यांनी ठेवलंय म्हटलं काहीतरी मार्ग धावणारच. एवढ्या ह्याच्यातून आता एवढी वर्ष झालं काढलं, पुरातनं सुद्धा बऱ्याच दोन पुरातनं वाचलो मी.
त्यात पाणी आलं तर?
होय,
कुठे येते पाणी तर?
पाणी वर पण आलतं, त्या वरच्या तुळ्या तिथं आलतं.
एवढं वर गेलं पाणी?
होय, एवढं भरलं सगळं पाणी, बंगल्यात आत पाणी गेलं खिडकीतून.
बर, मग तरी सुद्धा तुम्ही इथंच होता?
आम्ही म्हणजे ती संस्था एक आहे कोपऱ्यावली, तिथं आम्ही होतो. म्हणजे सकाळी 7ला आम्ही गेलो आणि 12ला आमचं घर खाली पडलं.
बर.
सकाळ सकाळीच.
बर.
विरगळ पूर्ण त्यातलं साहित्य वगैरे सगळं, भांडी बिंडी सगळं वाहून गेलं.
गेलं.
होय.
मग तुम्हाला गव्हर्नमेंटनं मानलं काय दिलं तुम्हाला?
मग त्यावेळेला आता मला बेघर मंजूर आहे की आता आता बांधायला लागली त्यात मंजूर आहे.
बरोबर, पण मग तुम्हाला गव्हर्नमेंटनं मानधन काय दिलं का हो? आता तुम्ही एवढं अपंग व्हायचा, घरात पडून यायचा, तुम्हाला काय दिलं गव्हर्नमेंटनं मानधन?
शासनानं काय दिलेलं, आता काय शासनानं कुठं कोणाकडे मागायचं जायचं?
महाराष्ट्र गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की अशा लोकांना तर दिव्या अपघात झालाय 2012 साली, पत्नी सोडून गेल्या. हा मुलगा बघितला तर एकदम सोन्यासारखा मुलगा आहे.
जेवणाचा प्रश्न,
जेवण ह्या व्यक्तीला भेटत नाही, हे दुर्दैव आहे.
घर पुढे होईल का नाही?
यांची लय अपेक्षा नसते की यांना करोडपती व्हायची काही गरज नाही आहे.
नाही. नाही.
त्यांना फक्त थोडंसं महिन्याला चालण्यापुरते 5-10 हजार रुपये महिन्याला यांना जर मानधन मिळालं कशा स्वरूपातून तर ही व्यक्ती अशी मोठी होऊ शकते. किंवा यांची जी कला आहे या कलेला वाव मिळण्यासाठी काहीतरी यांच्याकडून प्रोत्साहनपर गोष्टी मिळाल्या, यांचे पेंटिंग्स वगैरे आहेत, ह्या पेंटिंग्सना चांगल्या पद्धतीचं प्राईज महाराष्ट्र सरकारनंच घेऊन जर त्यांना दिलं तरी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचे जीवन माणूस हा जगू शकतोय. कारण ह्यांची जी अवस्था बघितली, यांचं राहणीमान बघितलं, यांचे कपडे बघितले तर भीती वाटते यांच्या घरात यायला. दुर्दैव आहे, हे फार वाईट आहे. ही आपलीच माणसं आहेत, ही फार विचित्र गोष्ट आहे. आता मुलग्याला बघायला गेलो गावात, मुलगा त्या साईडला होता कुठे, घरापाशी जाऊन खेळत बसायचं, तर काही चार खायला दिलं तर खायचा. नववीचा मुलगा आहे, तब्येत बघितली तर तिसरीला असल्यास वाटतोय हे मुलगा, पण हा नववीचा विद्यार्थी आहे. आज सर्वसाधारण कुटुंबातली आई वडील 50 वेळा मुलाला खायला घालतात, आज ह्या मुलांना कुणाला मागायचं? आणि मागितलं तर वडील अपंग आहे, काय करणार ही व्यक्ती? ह्यासाठी गव्हर्नमेंटनं असं काहीतरी विचार करायला पाहिजे ना अशा लोकांचा. मी म्हणतो राहून दे, यांना पोसायचं राहून दे. आज आम्ही आमच्या लाडक्या बहिणीला 1.5 लाख रुपये देतोय, तर असल्या लोकांना तर आपण देऊया जी खरेच अपंग आहेत, जे खरंच गव्हर्नमेंटने चेक करून अशा लोकांचं काहीतरी विचार करायला पाहिजे. ह्यांच्यासाठी एक वेगळं बिल पारित करायला पाहिजे. तर ही लोकच आपल्या देशाचं फार मोठं काम करतायत. ही आता ही बघा, ही चित्र एका चांगल्या पेंटरला सुद्धा जमणार नाही. हे चित्र साक्षात माणूस उभा राहिल्यागतच वाटतंय. हा चित्र साक्षात माणूस पुढे आहे असं वाटायला लागलं. हे कुणाला जमल का? नाही जमत, तरी सुद्धा हे व्यक्ती करतोय. यांचं कौतुक आहे, यांचं अभिनंदन आहे. पण अशा व्यक्तीला काय प्राईस स्वरूपात पैसे तर मानधन तर मिळायला पाहिजे. उदरनिर्वाह चालवाय काय नाही. यांचं घर बघितलं तर सगळं पडलंय, सगळे चिरा पडल्या. हे पण भाड्याचं घर आहे, चुलतीचं घर आहे, पुतण्या कुणाचं घर आहे.
<laughs> आमचं नाहीच आहे मला.
मग आता काय करायचं ह्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने विचार करावा. तुमच्या मुलांच्या बद्दल तुमच्या आता काय अपेक्षा आहे साहेब? तुमच्या मुलांना काय करावं असं वाटतं तुम्हाला?
काय शिकवलं तर पाहिजेच पाहिजे.
शिक्षण आहे का चांगला मुलगा आता आपला? ए, आहेस का चांगला तू?
शिक्षणाला काय अजून तरी म्हणजे थोडंफार आहे.
जातेस का रोज?
<laughs> शिक्षण काय आता इथून पुढे 10वीच्या पुढेच याचं काय असेल ते करणार.
हम्म? बरोबर. मग आता मला एक सांगा, तुम्ही आता मुला शिक्षणाचं काय करताय?
काय आता याच्यात पेन्शन आहे 1500 रुपये शासनाची.
हं.
का 3 महिन्यानं 2 महिन्यानं केव्हा तरी एकदा येते.
हं.
तवर इथं 2000 उधारी होती. माझ्या औषधाला 700 रुपये लागतात महिन्यात.
औषध फ्रीमध्ये मिळत नाही?
नाही.
ओके, बर बर बर. मी तुम्हाला आज एक शब्द देतो की माझ्यातर्फे तुमच्या मुलाला शाळेची पूर्ण साहित्य मी प्रोव्हाइड करतो याला. ठीक आहे. हे आमच्यातर्फे आम्ही एक छोटंसं काम करतो, आम्ही काय मोठं काम करत नाही.
<laughs>
आणि हे आमची एक छोटीशी एक मी फाउंडेशन आहे, NRS foundation, त्यातर्फे त्यांना मी ह्या वर्षी येणारं, आता हे वर्ष आहे, ह्या वर्षी सगळी शाळेचं साहित्य आहे हे मी पोस्ट करतो, तुमच्या मुलगाला मी पोस्ट करतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण मला एक तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही सुद्धा ज्या तुम्ही पेंटिंग वगैरे बनवता त्या तुम्ही त्यांचं काहीतरी मानधन, त्याचा काहीतरी दर लावला पाहिजे तुम्ही.
नाही, दर आहे थोडाफार असा, पण एवढं असं म्हणजे पेंटिंग कसं आहे, अजून बाहेर लोकांच्यात मी गेलेलो नाही ना, म्हणजे खेडेगावात असल्यामुळे एवढं प्राधान्य नाही.
तुम्ही आता इथून पुढे तुम्हाला तुमच्यासाठी मी एक काम करणार की मी सुद्धा तुमचं पेंटिंग आहे ते लोकांना दाखवून ते चांगल्या पद्धतीने बाहेर एक्सप्लेन पैसा मिळावा त्याचा, ह्यासाठी मी थोडा प्रयत्न करेन साहेब, आम्ही प्रयत्न करेन.
कोणाचंही पेंटिंग असेल, लहान मुलाचं, देवांचं, आजोबांचं, आजीचं, कशाचंही असू दे.
नाही, मी नक्कीच तुम्हाला ते पण करून देतो. दुसरी गोष्ट साहेब, मला एक सांगा, तुमच्याकडून मला एक हे विचारायचं आहे, मग एवढं निलेवाडी गावामध्ये पाणी एवढं येते तर इथे का राहता? ह्या गावाची काय संबंध आहे तुमचा? बाहेर तुम्हाला कुठे विस्तार मिळाले का नाही?
बाहेर काही नाही मिळालेलं कुठं अजून.
जागा वगैरे मिळाली नाही का?
नाही नाही, कोणालाच नाही जागा, गावातच नाही. तर गाव सोडून तर जायचं कुठं आपण, तिथं आणि मग जागा घ्यायला पैसे वगैरे बाहेर, ते आता कुठं आणायचं?
बरोबर.
मग या घरात राहिलो असतो का एवढ्या पडक्या घरात? आता पडते का हो काय माहित नाही, पर
तेच भ्या वाटतंय, रात्री एखाद्या वेळी तुळी बिळी खाली पडली तर काय करायचं?
पडणार की आता काय, दोन वेळा पुराण पाणी खाल्लं या घरानं आमचं, ते पडलेच.
ते तर आहेच.
जागा घ्यायला नाही, शेती नाही, काही नाही.
शेती वगैरे काय आहे का तुमची? काहीच नाही, फक्त खायचं. आणि त्यात तुमचा वडील, आता तुमचे वडील पण तुमच्या बरोबर असतात?
होय, ते आहेत की.
म्हणजे वडील पण बरोबर, वडिलांचं पण तुम्हीच बघताय?
वडिलाचं वय कसं झालंय, त्यांना एक अटॅक येऊन गेला या तोंडावर, त्यामुळे बोला येत नाही, जीव जराशी जड आहे.
हा. मग त्यांना पण तुम्ही सांभाळताय?
होय, 80 वर्ष झाले.
तुमचं तुम्हाला तुम्ही सांभाळताय आणि मुलगा पण तुमच्याजवळ आहे आणि आई नाही?
होय. होय. नाही. चहा पाणी वगैरे सगळे तेच करतोय.
हा.
भांडी वगैरे जरा घासायची, दोघं जण मिळून काय तर काय तर करते.
म्हणजे वडिलांनी
होय, दोघं जण.
भांडी घासतोयस?
हम्म.
हम्म? महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना मी एवढं सांगतो की दान करायचं तर अशा लोकांना करूया. एका मंदिरात आपण लाखो रुपये देतोय, अशा लोकांना देऊया ना. अशी लोक जरा काय होऊन देईल की ही काय करते तरी अपंग आहेत, जाणून बुजून झालेले नाही, ते अपघात झालेले आहेत. घरातले लगेच बाई पत्नी होती, तिनं लगेच अपघात झाला, लगेच सोडून गेली. म्हणजे काय, हा कुठला हे आहे बाई? ह्या गोष्टीवर बोलाय न बोललेलं बरं. त्यांच्या घरात भाकरी तुकडं बघितलं म्हणजे भ्या वाटतंय ते. असे तुकडे आम्ही तर म्हणजे थोडे सकाळी शिळे तुकडे आपण खायत नाही, संध्याकाळी खात नाही. ही माणसं हे ह्यालाच भिजवून खायचं आणि जीवन जगायचं. आणि ही हातामध्ये सरस्वती वास आहे. जरी हाताचा ऍक्सिडेंट झाला असेल, हात आणि पाय निकामी जरी असतील तरी सुद्धा ह्या माणसाच्या हातामध्ये सरस्वतीचा वास आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे आपल्या समोर आहे. एकदम नंबर 1 फोटो काढलेला आहे. बेशक फोटो चुकू शकतो पण ह्यांनी काढलेलं चित्र चुकू शकत नाही असं एका व्यक्तीने मला सांगितलं आणि मी त्यांचं ऐकलं आणि मग त्यामुळेच मी इकडे आलो.
तर महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना मी विनंती करेन की अशा व्यक्तीला आपण मदत करूया आणि असा व्यक्ती जर मोठा झाला तर तोच माणूस आपल्या देशाचं नाव मोठं करू शकतो आणि तोच माणूस पिकासो सुद्धा होऊ शकतोय. पिकासोला काय 6 हात नव्हते किंवा 8 हात नव्हते, 2च हात होते, एकच डोकं होतं. या माणसाला पण 2 हात आहेत. अपघाती जरी झाला तर निकामी असले तरी सुद्धा ह्या हातामध्ये सरस्वतीचा वास आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या चांगल्या पद्धतीचा फोटो काढून भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये आपलं नाव गाजवणार याची मला खात्री वाटते. हे गाव आहे निलेवाडी, ज्या गावाला पूर येतो पाण्याचा, सदैव पाण्यात असणारं गाव.
बरोबर,
इथले ढोरं ज्यावेळी मरतात, मसर जनावर मरतात, पोटं फुगलेले असतात, ते ज्यावेळी व्हिडिओ बघतो त्यावेळी ते बघताना इतकं वाईट वाटतं की या जगात सगळ्यात मोठं दुःख काय असेल तर ते बघताना दुःख होतंय. तर अशा गोष्टी मी ह्या गावामध्ये होतात, त्या गावामध्ये असे एक हिरे जन्माला आल्यात. तर अशा लोकांचं मूल्यांकन महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आणि भारत सरकारनं करावं ही मी त्यांना हात जोडून विनंती करतो. आणि मी तुम्हाला हे विचारतो की येणाऱ्या काळात तुम्ही आणि असे पेंटिंग्स काढशील का? गव्हर्नमेंटनं तुम्हाला काय तुम्हाला एखादी सूचना सुचवली तर करशील का तुम्ही काम?
करणार की.
हा, मानधन टाईप मध्ये
करणार की.
ठीक आहे. तर मग तुम्हाला आमच्या पण विनंती असते की आम्ही सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांना एवढं सांगेल की तुमची सुद्धा काही पेंटिंग्स काढायचे असतील तर कुठे सिटीत न जाण्यापेक्षा थोडं विलेज लेवलमध्ये या, खेड्यात या.
होय.
एका निलेवाडी गाव आहे, त्या गावात या, पूरग्रस्त गाव आहे, वारणा नदीच्या तीराला आहे, त्या गावात या आणि ह्या माणसाजवळ या आणि एकदा बघून जावा, त्यांना चित्र देऊन जावा आणि परत 8 दिवसांनी भेट घ्या. ते चित्र तुमच्याजवळ रेडी असेल आणि तुमचे समाधान तुम्ही होशीला. पण ते घर साधं आहे, तिथं बसायला एसी रूम नाही आहे, साधं घर आहे, एकदम साधं घर आहे. घरामध्ये झाडू सुद्धा त्यांनी मुश्किल मारतात असं झालंय परिस्थिती, कारण अपंग असल्या करणार काय. त्यामुळं अशा व्यक्तीच्या आपण मदत करूया, अशा व्यक्तींच्या उपयोगी पडूया, म्हणजे साक्षात देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी 100% राहील. एवढंच मी देवाला आणि भगवंताला प्रार्थना करतो. आणि मी आज यांना वंदन करतो साहेब की तुमचं कार्य फार मोठं आहे, ईश्वर तुम्हाला नक्कीच यश दिली, एवढीच मी प्रार्थना करतो थांबतो. नमस्कार साहेब. जय हिंद.
नमस्कार.